नमस्कार. राज्यामध्ये अनेक ठिकाणी मान्सूनची सुरुवात झालेली आहे. अशात आता मान्सूनबाबत भारतीय हवामान खात्याकडून एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. हवेच्या दाबाची स्थिती आता अनुकूल नसल्याने मोसमी वाऱ्यांचा वेग मंदावलाय. त्यामुळे पुढील 5 दिवस राज्यात काही ठिकाणी पाऊस कमी होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार 20 जून नंतरच पावसाचा जोर वाढणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नका असा देखील सल्ला दिलेला आहे. त्याचप्रमाणे मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये देखील पाऊस पडलेला शेतकऱ्यांनी पेरणी केलेली आहे. परंतु सध्या हवेच्या दाबाची स्थिती अनुकूल नसल्याने वाऱ्याचा वेग देखील मंदावलाय. त्यामुळे पुढील काही दिवस पावसामध्ये खंड पडण्याची शक्यता आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस पडण्यासाठी आणखी काही दिवस लागणार आहे. 20 जून नंतर राज्यात सगळ्या ठिकाणी पावसाचा जोर वाढणार आहे. आज कुठे कुठे कोसळणार पाऊस? हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार आज दक्षिण कोकणातील अनेक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात देखील तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे. तसेच मुंबईसह उपनगर आणि पुणे जिल्ह्यात देखील आज पावसाचा जोर वाढणार आहे. ठाणे, पालघर, रायगड या ठिकाणी देखील मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तसेच मराठवाडा विभागात पुढील 72 तासात चांगला पाऊस पडण्याची शक्यता देखील हवामान विभागाने वर्तवली आहे. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.